बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर ती काय बातमी आहे? तर बघा, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये किती त्यांनी मंजूर केलेला आहे निधी, तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर आहे. तर आता वित्त विभागाच्या संदर्भीय सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे आणि त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, बघा माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी किती केलेला आहे तर ते त्यांनी तर चारशे दहा कोटी आणि तीस लाख इतका निधी आहे जो प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासनाने मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच शासनानं हा निधी वितरणासाठी मान्यता दिलेला आहे वित्त विभागाच्या नुसार. त्यामुळं आता ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये जवळपास जमा केला जाणार आहे. आता दुसरं बघूया की आता आपण ई के वाय सी संदर्भामध्ये काय बातमी आहे ती बघूया. तर माननीय आदिती तटकरे यांनी या संदर्भामध्ये एक्स अकाउंटवर त्यांनी काय म्हटलेले आहे ते बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रिमंडळामध्ये बैठक घेतली. म्हणजे अठ्ठावीस किती अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्यांनी बैठक घेतलेली आहे. यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तर दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. म्हणजेच अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तर त्या अगोदर सगळ्या महिलांनी काय करायचं आहे, त्यांनी आवाहन आवाहन केलेलं आहे की त्यापूर्वी तुम्ही सगळ्यांनी के वाय सी आपली पूर्ण करायची आहे. आता लक्षात घ्या, तुम्ही अठरा नोव्हेंबरपर्यंत जरी तुम्ही के वाय सी पूर्ण केलेली नसेल तरी नोव्हेंबरचा जो हप्ता, ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्ये तुमचा जमा केला जाणार आहे.
आणि अठरा नोव्हेंबरनंतर ज्या कोणी महिला आहेत ज्या के वाय सीच्या बाकी राहणार आहेत त्यांना मात्र आठ नोव्हेंबरनंतर हप्ता मिळणार नाही आहे. किंवा ज्या कोणी लाभार्थी आहेत या जर का अपात्र झाल्या तर त्यांना सुद्धा हा हप्ता मिळणार नाही. तर अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी आता ज्या जो कोणी बाकी राहिलेल्या आहेत ई के वाय सी करायच्या त्यांनी करणं बंधनकारक त्यांनी सांगितलेलं आहे.